ही नणंद भावजयीची जोडी स्वतःचं स्वप्न जगायला जगभर फिरते. अमृता आर्किटेक्ट आहे आणि निशिता सिव्हिल इंजिनियर. दोघींचे करिअर छान चालले होते, पण मन मात्र ॲडव्हेंचर आणि ट्रॅव्हलिंगमध्ये गुंतलेलं. शेवटी दोन हजार चोवीस मध्ये दोघींनी सेटल जॉब सोडला आणि ठरवलं, आता फक्त स्वप्नांचा पाठलाग करायचा. एकीने समुद्र निवडला, दुसरीने डोंगर. सुरुवात सोपी नव्हती. पहिल्यांदा स्वतःला तयार केलं. अमृताने सेलिंगची ट्रेनिंग घेतली, निशिताने डोंगरांशी मैत्री केली. Everest base camp, Mount Kilimanjaro आणि माउंट रेनॉक यासारखे ट्रेक्स पूर्ण केले. ट्रिप प्लॅनिंग पासून ॲक्टिव्हिटी डिझाईन पर्यंत सगळं स्वतःहून शिकल्या आणि वर्षभराच्या मेहनतीनंतर त्यांची ट्रॅव्हल कंपनी सुरू झाली, माउंटेन मीट्स सी. पहिले सहा महिने ना कमाई ना क्लायंट, फक्त मेहनत, धावपळ आणि मनात भीती. आपण बरोबर निर्णय घेतलाय का? लोकांनी प्रश्न विचारले, काहींनी तर याला वेडेपणाही म्हटलं. पण दोघींनी हार मानली नाही. हळूहळू लोकांचा विश्वास जिंकला. आता त्यांच्या कंपनीने पंधरापेक्षा जास्त ग्रुप ट्रेक्स केलेत, चार देश एक्सप्लोअर केलेत आणि आता लाखोंचा टर्नओव्हर कमावते. आजही अडचणी येतात. कधी फंड्स कमी पडतो, कधी एनर्जी डाऊन होते. अशावेळी त्या एकमेकींची भक्कम साथ बनतात. कुटुंब आणि आपल्या पार्टनरचा आधार त्यांना नवे बळ देतो. त्यांची ही उंच भरारी त्या प्रत्येक मुलीला प्रेरणा देते, जी काहीतरी वेगळं करण्याचं स्वप्न पाहते. म्हणून तुम्हालाही कुणी विचारलंच, स्वप्नांच्या मागे धावून काय मिळतं, तर फक्त एवढंच सांगा, शांतता, स्वातंत्र्य आणि समाधान.